गणपती बाप्पा मोरया. मातृभक्त बालक गणेशची कथा भाग 3. महाशक्तीला अचानक कुठून तरी ऐकू आले की असंख्य वीर तिच्या पुत्रावर शस्त्रांचा प्रहार करीत आहेत आणि तिचा हा छोटासा पुत्र एकटाच लढत आहे. हे पाहून तिला अत्यंत राग आला. एवढ्याशा छोट्याशा बालकावर हा अत्याचार, म्हणून तिने आपल्या पुत्राच्या मदतीसाठी दोन महाशक्तींना पाठविले. एक महाशक्ती विशालकाय विवरासारखे मुख असणारी होती, तर दुसरी विद्युतसारखी तेज असणारी होती. त्यांना अनेक हात होते. देव आणि गण पुन्हा त्या बालकावर हल्ला करण्यासाठी आले तेव्हा त्या महाशक्ती सक्रिय झाल्या. एक शक्ती देव, गण आदींनी सोडलेली अस्त्रे स्वतःच्या मुखात घेऊन परत त्याच अस्त्रांचा वर्षाव त्यांच्यावर करायची, तर दुसरी शक्ती त्यांच्यावर हल्ला करून त्यांना भयंकर यातना द्यायची. त्या शक्ती कधी प्रत्यक्ष तर कधी अप्रत्यक्ष असायच्या. पण पार्वतीनंदन हा एकटाच त्या देव आणि गणसेनेपुढे उभा ठाकला. त्यांनी त्या सेनेला पूर्णतः जेरीस आणले. ती सेना एवढी घाबरली की कुठे पळावे हेच त्यांना कळत नव्हते. त्यावेळी देवर्षी नारद, ऋषीमुनी तसेच अप्सरा आदी आपल्या हातात फुले आणि चंदन घेऊन हे भयंकर युद्ध पाहत होते. हे युद्ध पाहून ते आश्चर्यचकित झाले, कारण अशा प्रकारचे युद्ध त्यांनी कधीच पाहिले नव्हते. शिवापुत्रासमोर विपक्षी सेना जास्त वेळ टिकू शकली नाही. सगळे वीर आपला जीव वाचवण्यासाठी सैरावैरा पळू लागले. पण अशा स्थितीतही स्वामी कार्तिकेय मागे हटले नाहीत. पण जेव्हा त्यांची सर्व शस्त्रे तुटून पडू लागली तेव्हा ते रणभूमीतून हटले. सर्व जखमी झालेले आणि घाबरलेले देवगण आणि शिवगण भगवान शिव यांच्याकडे आले आणि त्यांना दंडवत प्रणाम करून म्हणाले, त्रिलोचन, सर्पभूषण, आमचे रक्षण करा. आत्तापर्यंत आम्ही अनेक युद्धे बघितली, लढली, पण एकटा बालक हा असंख्य देवगण शिवगण यांना पराभूत करीत आहे हे कधीच पाहिले नाही आणि कधीही ऐकलेही नाही. आता त्या बालकाला परास्त करण्यासाठी तुम्हीच काहीतरी करा. हे ऐकून महादेवांना खूप राग आला. त्यांचे डोळे लाल झाले, भुवया उंचवल्या, भुजा फडफडू लागल्या. ते लगेच त्या बालकाकडे निघाले आणि त्यांच्या पाठीमागे सर्व देव शिवगण निघाले. महादेवांनी युद्धाला सुरुवात करताच देव शिवगण यांनी भगवान शिव यांच्या पवित्र चरणाला स्पर्श करून पुन्हा युद्ध सुरू केले. यावेळी भगवान विष्णू हे बालक गणेश यांच्या समोर गेले, पण बालक गणेश यांच्या दंडप्रहाराने व्याकुळ होऊन भगवान विष्णू यांनी युद्धातून माघार घेतली. महादेवांनी पाहिले की भगवान विष्णू यांनाही पराभवाचे तोंड बघावे लागले आहे आणि इंद्र तर अगोदरच आपले धैर्य हरवून बसलेत. आता काय करावे, कसा या बालकावर विजय मिळवावा असा विचार महादेव करू लागले. धर्मयुद्धाद्वारे या बालकावर विजय मिळवणे अवघड आहे. या बालकाला छलद्वारेच मारता येईल, दुसरा कोणताही मार्ग नाही. मग ते आपल्या विशाल सेनेच्या मध्ये जाऊन उभे राहिले. त्यांनी दिलेल्या संकेतामुळे भगवान विष्णूही तेथे आले.
संगीतमय वातावरणाची निर्मिती केली गेली आणि शिवगण नृत्य करू लागले. तेव्हा भगवान विष्णू म्हणाले, नीलकंठ, तुम्हाला असे वाटते का या बालकाला छल केल्याशिवाय मारता येणार नाही? असे असेल तर मी याला संमोहित करतो, तेव्हा तुम्ही त्याचा वध करा. महादेव यांनी भगवान विष्णू यांचा सल्ला मान्य केला. त्रिलोकीनाथ आणि श्रीहरी यांचे विचार कळल्यानंतर देवी पार्वतीच्या महाशक्तीने बालक गणेशला आपली सर्व शक्ती देऊन या दोन्ही महाशक्ती अंतर्धान पावल्या. इकडे भगवान विष्णू यांनी महादेवाचे स्मरण करत बालक गणेशला संमोहित केले. तेव्हाच महादेव यांनी बालक गणेशवर त्रिशूलाने हल्ला केला. बालक गणेश यानेही आपल्या आईचे नामस्मरण करत प्रहार केला. त्या शक्तीच्या प्रहाराने महादेवांच्या हातातील त्रिशूल निसटून खाली पडले. मग महादेवांना खूपच राग आला. त्यांनी धनुष्यबाण चालविण्याचा प्रयत्न केला. तेव्हा बालक गणेशने आपल्या परिघाद्वारे तीव्र प्रहार केला. धनुष्यही दूर जाऊन पडले. महादेवांच्या एका बाजूच्या 5 हाताला दुखापत झाली होती, म्हणून त्यांनी दुसऱ्या बाजूच्या 5 हातात जे त्रिशूल होते त्यांच्याद्वारे प्रहार करण्याचा प्रयत्न केला. पण हल्ल्यापूर्वीच बालक गणेशच्या परिघ प्रहाराने त्यांचा हल्ला निष्फळ केला. त्यामुळे महादेव चिंताग्रस्त झाले. त्यांनी असा विचार केला, या बालकाने माझीच अशी दशा केली आहे तर देवता आणि इतर गणांची काय हालत केली असेल. महादेव असा विचार करत उभे असताना बालक गणेशने आपल्या परिघ प्रहाराने देवता आणि शिवगणांना पुन्हा घायाळ केले. ते जीव वाचवण्यासाठी सैरावैरा पळू लागले. हे सर्व महादेव अगदी जवळून पाहत होते. बालक गणेशला अशा प्रकारे उग्र आणि अजेय पाहून भगवान विष्णू म्हणाले, हा बालक अत्यंत धन्य आहे, अत्यंत शूरवीर, महाबली आणि युद्धप्रिय आहे. याची बरोबरी कोणतेही देवता, दैत्य, राक्षस, गंधर्व वगैरे करू शकत नाही. तीनही लोकांमध्ये तो अतुलनीय तेज, सौंदर्य, शौर्य आणि गुणांनी संपन्न आहे. भगवान विष्णू अशा प्रकारे प्रशंसा करत असताना बालक गणेश याने आपल्या परीघ उचलून त्यांच्यावर हल्ला केला. त्यामुळे भगवान विष्णू यांना राग आला. त्यांनी आपल्या चक्राने परिघाचे 2 तुकडे केले. तेव्हा बालक गणेशने तुटलेले परीघ उचलून भगवान विष्णूवर प्रहार केला, पण गरुडाने तो प्रहार निष्फळ केला. आता भगवान विष्णूने बालक गणेशवर प्रहार केला तर तो प्रहार विफल करण्यासाठी त्याने आपल्या आईने दिलेल्या दिव्य काठीचा वापर केला, पण हा प्रहारही गरुडने निष्फळ केला. या संधीचा फायदा उचलून महादेवांनी बालक गणेशवर त्रिशूलाने प्रहार केला. त्यावेळी बालक गणेश हा सावध नव्हता. तो हा प्रहार रोखू शकला नाही आणि तो त्रिशूल त्याच्या कंठाला लागला आणि त्याचे मस्तकच उडवले गेले. बालक गणेशचे मस्तक कापले गेल्यावर देव आनंदित झाले. शिवगणही आनंदाने नाचू लागले. भगवान शिव यांचा जय जयकार होऊ लागला. माता पार्वतीला ज्यावेळी कळाले की त्यांच्या प्राणनाथांनी त्यांच्या पुत्राचे मस्तक कापले आहे आणि देवगण शिवगण हा विजयोत्सव साजरा करत आहेत, त्यावेळी त्यांना अत्यंत दुःख झाले.
त्या विचार करू लागल्या, या सर्वांनी मिळून माझ्या प्राणप्रिय पुत्राची हत्या केली आहे. त्याच्याशिवाय मी कशी जगणार? त्यांनी केलेल्या कुकर्माचे फळ त्यांना भेटलेच पाहिजे. मी असा हाहाकार माजवील की प्रलय आणील की सर्व देवता आणि शिवगण स्वतःच मृत्यूच्या मुखात जातील. देवी उमाने अत्यंत क्रोधित होऊन हजारो महाशक्तींना उत्पन्न केले. या सर्व महाशक्तींनी मातेला प्रणाम केला आणि म्हणाल्या, मातेश्वरी, आज्ञा करा, आम्हाला काय करायचे आहे? देवी पार्वती कडक आणि तीव्र स्वरात म्हणाल्या, माझ्या शक्तींनो, तुम्ही संसारात हाहाकार माजवा, प्रलय माजवा. देवता, दैत्य, राक्षस, यक्ष, गंधर्व, ऋषी आदी कुणीही भेटले तरी त्याचे भक्षण करा. स्वकीय आणि परकीय यात भेद करू नका. आज्ञा मिळताच हजारो महाशक्ती माता पार्वतीचा जय जयकार करत निघाल्या. जे दिसेल त्याचे ते भक्षण करू लागल्या. त्यांनी कोणालाच सोडले नाही. एवढा हाहाकार माजला की सगळ्यांनी जगण्याची आशा सोडून दिली. तेव्हा देवता मीटिंग घेऊन चर्चा करू लागले की हे काय चालले आहे? संपूर्ण जग मृत्यूच्या मुखात चालले आहे. या पाठीमागचे कारण समजत नाहीये. हा प्रलयकाल आहे का? प्रलयकाल असेल तर प्राणांचा मोह सोडावाच लागेल. पण प्रलयकाल तर कल्पाच्या अंतसमयी असतो आणि हा कल्पाचा अंतसमय नाहीये. मग हे सर्व प्राणी मृत्यूच्या मुखात का चालले आहेत? असं करूया, भगवान ब्रह्मदेव यांना जाऊन विचारूया. मग ते सर्वजण भगवान ब्रह्मदेव यांच्याकडे गेले आणि यामागचे कारण विचारले. त्यांनी काही वेळ समाधी लावली आणि कारण ज्ञात करून घेतल्यावर ते देवगणांना म्हणाले, देवगण, महादेवांची प्राणप्रिया महाशक्ती पार्वतीने आपल्या शरीराच्या मळापासून गणेश नावाचा पुत्र उत्पन्न केला होता आणि त्याला दरवाजावर द्वारपाल म्हणून उभे केले होते आणि कोणालाही आत येऊ देऊ नकोस अशी आज्ञा दिली होती. तो दरवाजावर उभा असताना महादेव आले आणि आत जाऊ लागले. बालक गणेश याने त्यांना थांबविले, पण ते आत जाण्याचा हट्ट करू लागले. त्यांच्या आदेशानुसार घनघोर युद्ध झाले, ज्या युद्धात तुम्हाला स्वतःचे प्राण वाचवणे सुद्धा मुश्किल झाले होते. याच युद्धात भगवान महादेवांनी पार्वतीपुत्राचे मस्तक कापले. त्यामुळे देवी पार्वती ह्या क्रोधित झाल्या आहेत आणि त्यांच्याच महाशक्तीने हा हाहाकार माजवला आहे. हे ऐकून सर्वजण एकमेकांचे तोंड पाहू लागले. देवी पार्वतीचा राग शांत करणार कोण? मग ते सर्वजण भगवान विष्णूकडे गेले आणि त्यांना सर्व सांगितले. तर भगवान विष्णू म्हणाले, या संदर्भात भगवान शिव हेच काहीतरी करू शकतील, आपण त्यांच्याकडे जाऊ. ते सर्व भगवान शिवकडे गेले आणि त्यांना सर्व वृत्तांत सांगितला आणि या संकटातून आम्हाला वाचवा असे ते म्हणाले. महादेवांना जरा थोडा धक्काच बसला ज्यावेळी त्यांना कळाले की तो बालक उमापुत्र आहे आणि त्याचे डोके आपल्या हातून कापले गेले आहे. कारण त्यांनाही माहीत होते की देवी पार्वतीला समजावून सांगणे एवढे सोपे काम नाही. पण महादेव म्हणाले, आपण सर्व जाऊ आणि देवी पार्वतींना समजावून सांगू, त्यांना शांत करू. मी पण येतो तुमच्याबरोबर.
ते सर्व देव देवी पार्वतीच्या भवनाकडे निघाले. देवगण पुढे पुढे आणि महादेव त्यांच्या पाठीमागे चालू लागले. माता पार्वतीच्या दरवाजापर्यंत जाता जाता अनेक देवांना महाशक्तीने गिळले. अनेक जण तर घाबरून पळून गेले. भगवान ब्रह्मदेव, भगवान विष्णूच काय, अगदी महादेवसुद्धा रुद्राणीच्या तेजाचा सामना करू शकले नाहीत. सर्वजण पळाले. परत ते सर्व एकत्र येऊन विचार करू लागले, रुष्ट आणि क्रोधित रुद्राणीकडे जाणार कोण? त्यांच्याकडे जायला कोणीच तयार होईना. तेव्हा नेमके तेथे देवर्षी नारद आले. देवांनी त्यांचा खूप आदर सत्कार केला आणि मग रुद्राणीच्या रुष्ट होण्याचा प्रसंग सांगितला आणि म्हणाले, देवर्षी, जोपर्यंत देवी पार्वतीचा राग शांत होणार नाही तोपर्यंत हा संहार थांबणार नाही, उलट वाढतच जाईल. तुम्हीच काहीतरी उपाय सांगा. ते हसत म्हणाले, याचा एकच उपाय आहे. रुद्राणीकडे जाऊन त्यांची स्तुती करून त्यांना प्रसन्न करून घेऊया. त्या सर्वांना देवर्षी नारद यांचा सल्ला पटला आणि ते देवर्षी नारद यांना पुढे करून त्यांच्या मागे चालू लागले. देवी पार्वती अत्यंत क्रोधित होत्या, पण देवर्षी नारद यांना पुढे पाहून मौन राहिल्या. देवगण हे देवी पार्वतीची स्तुती करू लागले, पण जगदंबेचा क्रोध काही शांत झाला नव्हता. ती रागाने त्यांच्याकडे पाहू लागली तेव्हा त्यांच्या डोळ्यातून ठिणग्या पडू लागल्या. त्यामुळे सर्व देवगण घाबरून पाठीमागे सरकले. मग देवर्षी नारद आणि सर्व ऋषी देवी पार्वतीचे स्तवन करू लागले. हळूहळू स्तवनाने देवी पार्वतीचा राग शांत झाला. देवी पार्वती म्हणाल्या, ऋषीगण, तुमचे दुःख कष्ट मी समजू शकते, पण या सर्वांनी माझ्या एकट्या मुलाला मारून त्याच्यावर अन्याय केला आहे. जर माझा तो पुत्र पुन्हा जिवंत झाला आणि तुम्ही सर्वांनी त्याला पूज्य मानले तरच तुमचे संकट दूर होऊ शकते आणि त्याला सर्वाध्यक्ष पद दिले तरच या जगात शांतता नांदेल, नाहीतर या संपूर्ण विश्वात कोणी सुखी राहणार नाही. ऋषीगण म्हणाले, देवी, आम्ही आत्ताच जातो आणि तुमचे कथन देवांना सांगतो. ऋषीगण हे देवांकडे गेले आणि त्यांनी देवी पार्वतीचे कथन सांगितले. मग ते सर्व महादेवाकडे गेले. त्यांना प्रणाम करून ते म्हणाले, प्रभू, माता पार्वती म्हणाल्या की जर या जगाला सुखी बघायचे असेल तर माझ्या त्या पुत्राला पुन्हा जिवंत करून त्याला सर्वाध्यक्ष पद द्यावे लागेल, नाहीतर या जगात शांती असंभव आहे. महादेव म्हणाले, देवी पार्वतीचे कथन मान्य करावेच लागेल, यातच सगळ्यांचं भलं आहे. सर्व देव म्हणाले, प्रभू, पण पार्वती पुत्राला जिवंत कसे करणार? त्याचे डोके तर छिन्न विच्छिन्न झाले आहे. या समस्येवर महादेवांनी थोडा वेळ विचार केला आणि म्हणाले, देवांनो, उत्तर दिशेला जा आणि मार्गात जो प्राणी प्रथम दिसेल त्याचे डोके कापून आणा आणि बालक गणेशच्या कबंधला जोडा. अगोदर कबंध स्वच्छ करून त्याची पूजा करा.
लगेच कापून आणलेले डोके जोडा. हे कार्य करत असताना थोडासा सुद्धा उशीर होता कामा नये. महादेवाच्या आदेशानुसार देवांनी पार्वतीपुत्राचे कबंध स्वच्छ धुतले आणि त्याला पुसून त्याची पूजा केली. लगेच ते उत्तर दिशेकडे निघाले. त्यांना मार्गात सर्वप्रथम एक दात असलेला हत्ती भेटला. त्यांनी त्याचे डोके कापले आणि बालक गणेशच्या कबंधवर ठेवले. मग त्यांनी भगवान महादेवांना निवेदन केले की, प्रभू, आम्ही शिवपुत्राच्या कबंधवर हत्तीचे मस्तक ठेवले आहे. आता त्याला प्राण प्रदान करण्याचे कार्य ब्रह्मा, विष्णू आणि तुम्हालाच करायचे आहे. कबंधवर डोके ठेवले आहे याची वार्ता कळताच तेथे उपस्थित असलेले सर्वजण आनंदी झाले. सर्व देवता महादेवांना म्हणाल्या, प्रभू, तुमच्या ज्या तेजापासून आम्ही उत्पन्न झालो आहे तेच दिव्य तेज वेद मंत्राद्वारा बालक गणेशमध्ये प्रविष्ट करा, अशी आम्ही तुम्हाला विनंती करतो. महादेव हो म्हणताच सर्व देवांनी वेद मंत्राद्वारा अभिमंत्रित जल त्या बालकावर शिंपडले. त्या जलाच्या स्पर्शाने बालकाची चेतना हळूहळू परत आली आणि काही क्षणातच तो जिवंत झाला. जसे की झोपेतून जाग आल्यावर माणूस डोळे उघडतो तसे त्याने आपले डोळे उघडले. त्या अत्यंत सुंदर बालकाचे तोंड हत्तीसारखे झाले. शरीराचा रंग लाल होता आणि चेहरा अत्यंत उल्हासमय दिसत होता. त्याची आकृती कमनीय होती. अशा प्रकारे शिवापुत्राला पुन्हा जिवंत झाल्याचे पाहून सर्व देवगण आणि शिवगण अत्यंत प्रसन्न झाले आणि आता विश्वसंकट दूर होईल या भावनेने निर्धास्त झाले. काही देव हे धावतच देवी पार्वतीकडे गेले. त्यांनी देवी पार्वतीला प्रणाम करून सांगितले की, गणेशजननी, तुमचा पुत्र जिवंत झाला आहे. आता क्रोधाचा त्याग करा आणि प्रसन्न व्हा. आपला मुलगा जिवंत झाल्याचे ऐकून त्याला पाहण्यासाठी त्या पळतच गेल्या आणि त्याला जिवंत पाहून त्यांना अत्यंत आनंद झाला. त्यांनी आपल्या मुलाला हृदयाशी कवटाळले. हे पाहून महादेवही अत्यंत प्रसन्न झाले. गजानन रूपात उमापुत्र पुनर्जीवित झाल्यामुळे मोठा उत्सव साजरा करण्यात आला. सर्व देवांनी आणि गणांच्या नायकांनी बालक गणेशचा अभिषेक केला. सर्व सिद्धींनी बालक गणेशचे पूजन केले. मग देवी पार्वती ह्या आपल्या पुत्र गणेशवर वारंवार प्रेमाचा वर्षाव करू लागल्या आणि बोलल्या, पुत्र, या सर्वांनी तुला खूपच त्रास दिला आहे, कष्ट दिले आहेत, पण यांना पण मी शिक्षा दिली आहे. बाळा, हे सर्व कष्ट आता विसरून जा. हे सर्व देव, ऋषी, मुनी आदी सर्वप्रथम तुझी पूजा करतील. सर्व शुभ कार्यात सर्वप्रथम पूजनाचा मान तुला असेल. देवी पार्वतीने बालक गणेशला अनेक वर दिले. नंतर महादेवांनी बालक गणेशला मांडीवर घेतले आणि त्याच्या डोक्यावर वरद हस्त ठेवून म्हणाले, हा माझा द्वितीय पुत्र आहे. मग गजानन महादेवांच्या मांडीवरून उठले, त्यांना प्रणाम केला, नंतर आईला प्रणाम केला आणि भगवान ब्रह्मदेव, भगवान विष्णू आदी देवता, देवर्षी नारद आदी ऋषींना अभिवादन करून म्हणाले, माझ्याकडून जाणतेपणी अजाणतेपणी जो अपराध घडला असेल त्याबद्दल मला क्षमा करा. तेव्हा ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांनी आनंदित होऊन बालक गणेशला हा वर दिला की जसे त्रैलोक्यात आमच्या तिघांचे पूजन केले जाते त्याप्रमाणे सर्वांनी सर्वप्रथम गणेशची पूजा करावी, नंतर आमचे पूजन करावे. असे केले नाही तर पूजेचे फळ भेटणार नाही. त्रिदेवांची घोषणा ऐकून सर्वांना आनंद झाला. देवी उमाला प्रसन्न करण्यासाठी देवांनी गणेशला सर्वाध्यक्ष ही उपाधी दिली आणि महादेवांनी बालक गणेशला अनेक वर दिले आणि त्याला सर्व गणांचा अध्यक्ष बनविले. यामुळे देवी पार्वती अत्यंत प्रसन्न झाल्या. खूप मोठा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यामुळे सगळ्याच जगाला आनंदाचे भरते आले होते. आनंदोत्सव साजरा झाल्यावर सर्व देव आपापल्या धामी परत गेले.